AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
मागील काही दिवसांपासून वेगवेगळ्या क्रमांकावरून संपर्क करून शासकीय योजनांचा लाभ मिळवून देतो असे सांगून फसवणूक करण्याचे प्रकार उघडकीस येत आहेत. याच पार्श्वभूमीवर अहेरी व परिसरातील जनतेस पोलीस स्टेशन अहेरीतर्फे आवाहन करण्यात येत आहे की, मागील काही दिवसांपासून वेगवेगळ्या क्रमांकावरून संपर्क करून योजनांचा लाभ मिळवून देतो असे आमिष दाखवून फसवणूक करण्याचे प्रकार समोर येत आहेत. तरी अनोळखी क्रमांकावरून बोलणारी व्यक्ती आपल्या मोबाईलवरील ओ टी पी मागत असेल तर कृपया कोणीही सांगू नये. आपण ओ टी पी किंवा आपली वैयक्तिक माहिती अनोळख्या व्यक्तीस सांगितल्यास आपली फसवणूक होऊ शकते. त्यामुळे आपण सतर्क रहा व इतरांना सतर्क करा व फसवणूक होण्यापासून सुरक्षित रहा असे आवाहन अहेरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक स्वप्नील इज्जपवार यांनी पत्रक जारी केले असून या पत्रकातून त्यांनी आवाहन केले आहे.